नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघतोय raigad जिल्ह्यातील पर्यटन स्थळे आणि त्यात आहे बल्लाळेश्वर मंदिर पाली सुधागड. हे एक अष्टविनायकातील मुख्य देवस्थान आहे. ह्या अष्टविनायक मंदिरापासूनच सरसगड हा एक जवळच छोटा किल्ला आहे. तिथूनच जवळ उन्हेरे कुंड आहे. इथे गरम पाण्याची कुंड आहेत आणि इथे म्हटलं जातं जे त्वचारोग असतात ते नाहीसे होतात. माथेरान माथेरान हे raigad जिल्ह्यातील थंड हवेचं एकमेव असं हे ठिकाण आहे. raigad killa, ज्या किल्ल्यानी जिल्ह्याला नाव दिलं गेलं तो असा हा प्रसिद्ध raigad killa देखील raigad जिल्ह्यात आहे. raigad जिल्ह्यातील दुसरं attraction म्हणजे कुलाबाकिल्ला. जे raigad जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे अलिबाग, तिथे हा किल्ला आहे. हा समुद्रातील किल्ला. raigad जिल्ह्यात उरण, अलिबाग, मुरुड आणि श्रीवर्धन अशा चार तालुक्यांना समुद्रकिनारा लाभलेला आहे आणि तिथे छोटे छोटे सुंदर.